नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आहेत. खरं तर तुम्ही आता पंधरा तारखेपासून तिसऱ्या हप्त्याची वाट बघत असाल की तिसऱ्या हप्त्याचे पैसे अजून आले नाहीत. मी जसं सांगितलं होतं की मागच्या महिन्यामध्ये पंधरा ते सतरा या तारखेदरम्यान अनेक महिलांना तीन हजार रुपये मिळाले होते, दोन हप्त्याचे पैसे एकत्रित मिळाले होते. पण आता या तिसऱ्या हप्त्याचे पैसे पंधरा ते सतरा दरम्यान आले नाही आहेत. त्याचं कारण असं आहे की सरकारी सुट्टी आहेत, पंधरा ते सतरा या तारखेपर्यंत सुट्ट्या सुरू आहेत हे आपल्यालाही माहिती आहे सर्वांना. त्यामुळे सतरा तारखेपर्यंत तर काही पैसे येणार नाही आणि कोणाला आले नाहीत. सतरा तारखेच्या पुढे म्हणजे अठरा तारखेपासून पैसे येण्याची सुरुवात होऊ शकते. आता याबाबत गव्हर्नमेंटनी कोणतीही ऑफिशियल तारीख सांगितली नाही की तुम्हाला नेमके कोणत्या तारखेला पैसे येणार सप्टेंबरमध्ये, हे डिक्लेअर त्यांनी केलं नाही. ही अंदाजित तारीख आहे की अठरा ते एकोणावीस वीस या तीन दिवसामध्ये तुम्हाला पैसे येऊ शकतात. तसं गव्हर्नमेंटने असं सांगितलं की तीस सप्टेंबरच्या आत तुम्हाला पैसे येऊन जातील. त्यामुळे ज्यांना पैसे आले नाही, म्हणजे ज्यांना चार हजार पाचशे आले नाही किंवा काहींचा तिसरा हप्ता पंधराशे रुपये ते त्यांना आले नाही, तरी आता सप्टेंबरमध्ये तुम्हाला अठरा तारखेच्या पुढे मिळणार आहेत. आता चार हजार पाचशे कोणाला मिळणार आहेत? ज्यांचे फॉर्म ऑगस्टपर्यंत अप्रूव्ह झालेत पण त्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाहीत, तर त्यांना तीन महिन्याचे एकंदरीत पैसे मिळणार आहेत. आणि आता पंधराशे रुपये म्हणजे ज्यांना तीन हजार रुपयाचा हप्ता मिळालेला आहे अगोदर, तर त्यांना हे पंधराशे रुपये सप्टेंबर महिन्याचे मिळणार आहेत. आणि ज्यांनी सप्टेंबरपासून फॉर्म भरलाय त्यांना पण पंधराशे रुपये हा त्यांचा पहिला हप्ता मिळणार आहे. तर यासाठी तुमचा फॉर्म अप्रूव्ह असणं गरजेचं आहे. म्हणजे बघा, ऑगस्ट महिन्यापर्यंत तुमचा फॉर्म अप्रूव्ह असेल तर चार हजार पाचशे येणार तुम्हाला, आणि जर सप्टेंबरमध्ये तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर पंधराशे रुपये तुम्हाला मिळतील. आता अजून एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे अंगणवाडी सेविकांसाठी त्यांना प्रति फॉर्म पन्नास रुपये अशा प्रकारे गव्हर्नमेंट देणार आहेत. तर अंगणवाडी सेविकांना हे पैसे कधी मिळतील? तर घटस्थापनेत हे पैसे त्यांना मिळणार आहेत. आता महत्त्वाची अपडेट आहे फॉर्म रिजेक्ट झालेल्यांसाठी. तर ही पोर्टल आता सुरू झालेलं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in हे वेबसाईट पोर्टल आता पुन्हा एकदा सुरू झालं आहे. त्यामुळे ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांनी एकदा अर्जदार लॉग इनमध्ये यायचं आहे आणि यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड ओपन होईल, जिथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही अगोदर फॉर्म भरला होता, ज्या प्रोफाईलद्वारे तुम्ही फॉर्म भरला होता त्या प्रोफाईलसाठी इथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. यासाठी तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. कॅप्चा कोड जो इथे दिलेला आहे हा कॅप्चा कोड इथे तुम्हाला खाली टाकायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लॉग इन झाल्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला एडिट करता येणार आहे. इथे एडिटचं ऑप्शन आलेलं आहे. तर तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही आता तो एडिट करू शकता. तर ही महत्त्वाची अपडेट आहेत. अनेक महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले होते आणि त्या मला मेसेज करत होता की आम्हाला अजून कोणतंही ऑप्शन आलेलं नाही एडिटचं, तर त्यांना ऑप्शन आता इथे आलेलं आहे. आता इथे तुम्ही जो काही प्रॉब्लेम झाला होता तो दूर करून म्हणजे पुन्हा एकदा फॉर्म तुमचा रिसबमिट करायचा इथे तुम्हाला.
आणि ज्यांनी अजूनही फॉर्म भरलेला नाहीत त्यांनी पुन्हा एकदा नव्याने फॉर्म भरायचा आहे आणि ते इथे तुम्हाला फॉर्म भरायला ऑप्शन नाही आहेत, तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडे नवीन फॉर्म भरण्यासाठी जावं लागेल. आता तुम्ही वेबसाईटवरून फॉर्म भरू शकत नाही, म्हणजे नवीन फॉर्मसाठी सांगतोय, नवीन फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जायचं आहे. आणि जे नव्याने फॉर्म भरतील त्यांना पुढे प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये मिळतील. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की विचारा, आम्ही त्याचे पुढील व्हिडिओमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करू. Bye bye, take care. भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.